आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. दिनांक आठ व नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आई सप्तशृंगी देवीच्या गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी मित्र परिवाराच्या वतीने एक अतिशय सेवाभावी आणि समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आला. तर या प्रसंगी भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्राथमिक आरोग्य सेवा, विश्रांतीसाठी व्यवस्था तसेच महाप्रसादाचे देखील नियोजन करण्यात आले होते. या दरम्यान भाविकांसाठी गावातील व बाहेरील अनेक मान्यवरांनी आपले योगदान दान रूपाने दिले व सहकार्याने या उपक्रमास बळ मिळाले. त्याचप्रमाणे मित्र परिवारातील सदस्यांनी निस्वार्थ भावनेने श्रमदान करून संपूर्ण आयोजन उत्तमरित्या पार पाडले. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन महावीर भागचंद जैन यांनी केले होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.